नमस्कार मुख्यमंत्री जी, नमस्कार. हाँ, महाराष्ट्र के हमारे यमुनोत्री धाम के इधर ये
जानकी जानकी जानकी.
हाय हाय, हाँ, आपके अधिकारी से हमारी बात हो गई. वो मदद कर रहे हैं उनको, हेल्प कर रहे हैं आपके सब लोग.
हो, मदत झालेली आहे आम्हाला, सुखरूप बाहेर काढलं साहेब.
हा, आता मी मुख्यमंत्र्यांच्या बरोबर पण बोललो.
हां.
आणि त्यांचे ते बाकी अधिकारी आहेत त्यांच्याशी पण माझं चर्चा चालू आहे.
हां.
तर मुख्यमंत्री तुमचे आपले तिकडचे म्हणाले मला आता उत्तराखंडचे की काळजी करू नका, आमचे सगळे लोक कामावर आहेत आणि तुमच्या सगळ्या लोकांना सुखरूप बरोबर काढतील तिथून.
हां. हो हो हो. हो हो साहेब, व्यवस्थित काढले सगळं सुखरूप.
हो.
साहेब धन्यवाद साहेब, खरंच.
नाही नाही, अरे धन्यवाद कसं आहे, आपले लोक कुठे अडचणीत आले की त्यांना मदत करायलाच पाहिजे ना.
हो हो साहेब, हो साहेब. तुमचा फोन आल्यानंतर या गोष्टी सगळ्या झाल्या साहेब.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
हो हो हो.
काय अडचण आली तर फोन करा. ओके.
हो हो, नक्की साहेब, नक्की.